नमस्कार मित्रांनो, आपण प्रश्नमंजुषा पाहत आहोत. आजचा प्रश्न असा आहे की अहंकार हा वाईट असतो का? मुळात तो खरंच असतो का हो? आणि या अहंकाराचा सदुपयोग करता येऊ शकतो का? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर शोधायचं झालं तर प्रथम आपल्याला मनाचा शोध घ्यावा लागेल, कारण अहंकार हे मनाचे एक अंग आहे किंवा विषय आहे म्हणा. आता मन मन म्हणजे काय? तसं पाहू गेल्यास मनाचा ठाव ठिकाणाच लागणार नाही. सहसा आपण म्हणत असतो ब्रह्माचा या विश्वाचा प्रकृतीचा ठाव लागत नाही. हे तसं नाही आहे बरं का. प्रयत्न केला तर त्याचाही ठाव ठिकाणा लागू शकतो. मनाचंही तसंच आहे. पहा हा, तुम्हाला पाण्याचा डोहा आठवतोय? संथ पाण्यावरती मातीचा एक कण पडला एवढंच कशाला, वाऱ्याची झुळूक जरी आली तरी त्या डोहातील पाण्यावर तरंग उठतात. मध्यापासून काठापर्यंत जातात व परत मध्यावर येतात आणि हळूहळू ही स्पंदनं वलय संथ होतात. स्पंदन स्पंदन हे एक प्रकृतीचं अविभाज्य स्वरूप आहे. किंबहुना असं म्हणता येईल की स्पंदनातूनच ही प्रकृती स्फुरण पावली आहे. हे झालं पाण्याच्या डोहाचं. आता आपण थोडासा असा विचार करू की हाच डोह पाण्याच्या ऐवजी नुसता हवेचा असेल तर? हवेतही स्पंदन आहे, म्हणून तर आपण म्हणतो वारा आला. आपल्या मेंदूमध्ये असाच एक हवेचा बुडबुडा आहे ज्यात सतत स्पंदन होत असतात. त्याचं नाव आहे मन. आणि हे तरंग म्हणजे विचार. जेव्हा विचार आकार घेतो ती कल्पना. पाण्याच्या डोहाला जशी खोली असते तशी मनाच्या डोहाला सुद्धा खोली असते बरं का. बुद्धी, चित्त, अहंकार हे या मनाच्या डोहातील अंतरंग झाले. मनातील तरंग हे बुद्धी, चित्त आणि अहंकार या गुणातूनच उत्पन्न होत असतात. ते ज्या गुणातून त्याचे अधिक बळ घेऊन स्फुरण पावतात ना, तसा त्याचा प्रभाव विचारांवर अधिक गाजवतो.
एवढं लक्षात आलं असेल. म्हणजे अहंकार हा भावना प्रधान असतो. ठीक आहे. आता पहा, आपण कर्म करतो आणि हे केलेलं कर्म दुसऱ्याला सांगण्यासाठी आपण मी किंवा मला हा शब्दप्रयोग वापरतो, बरोबर आहे ना? मी हे काम केलं बरं का, असं जेव्हा म्हटलं जातं त्यावेळेला त्याच्यामध्ये स्वतःबद्दलच्या काहीच भावना नसून मी केलं एवढीच भावना असते. त्याच्यामधून आपल्याला काहीतरी मिळवावं किंवा मिळणार आहे असाही त्यात भाव नसतो. आता पहा, हो मी हे काम केलं म्हणजे शब्दाच्या उच्चारातूनच आपल्याला लगेच समजतं की इथे मीपणाचा भाव आला. त्याच वेळेला जर दुसऱ्याने एखाद्याने सांगितलं की नाही नाही मी हे काम केलंय, की त्याचा लगेच भाव दुखावला जातो आणि मग तिथून सुरुवात होते वादाला, क्रोधाला सुरुवात होते. याचा अर्थ काय होतो की ज्या वेळेला मी हे काम केलंय हे सांगण्याच्या पाठीमागे काहीतरी फळाची त्याची अपेक्षा असते. त्यावेळेला तिथे अहंभाव जागृत झालेला असतो हे निश्चित समजा. आता हा अहंकार म्हणजे तो जर तिथे निष्पन्न झाला असेल तर तेथे क्रोध, लोभ या गोष्टी निर्माण होतच असतात. म्हणूनच अहंकार हा वाईट आहे. अहंकार भाव निर्माण झालेला असतो, इथे मी करता, मी कुणीतरी करणारा आहे असं तिथे भाव तयार झालेला असतो. खरं म्हणजे कोणीच काही करत नसतो. आता पहा, एखादी गोष्ट एखादा मनुष्य करीत असताना कुणाच्या तरी मदतीनेच तो करत असतो हे लक्षात घ्या. एखादा जर म्हणत असेल की मी हे करतो तर त्याची बुद्धी त्याला मदत करत असते. आता त्याच्या बुद्धीमध्ये ते काम करण्याविषयी कसं बरं निर्माण झालं असेल, तर त्याने काहीतरी वाचलेलं असेल, पाहिलेलं असेल, ऐकलेलं असेल, या गोष्टीतून त्याला ते ज्ञान प्राप्त झालेलं असतं, बरोबर? मग हे ज्ञान आलं कुठून? आपल्या मेंदूमध्ये रिसिव्हिंग आणि ट्रान्सफरिंग हे दोन विभाग आहेत. त्यावेळेला रिसिव्हिंगच्या मार्फत त्याने हे ज्ञान प्राप्त करून घेतलेलं असतं. म्हणजे मी कोणी करणारा नसून करणारी एक बाहेरची शक्ती तिथे असते.
आता लक्षात घ्या, आपण जन्माला येतो तेव्हा त्या अवस्थेत सत्वगुणांचे प्रभुत्व जास्त असतं आणि म्हणूनच ते निर्मळ असतं, विकाररहित असतं, त्याला विकारच नसतात. त्याला चांगलं वाईट, मी माझं याचा अर्थच माहीत नसतो. मात्र जसजसे आपण मोठे होत जातो तसतसे प्रकृतीच्या गुणधर्मानुसार खाणं, पिणं, ऐकणं यातून मनातली बुद्धी, चित्त आणि अहंकार हे रज तम गुणांचा आधार घेत वृद्धिंगत होत असतात. कसं पहा, सर्वात अगोदर आईच्या स्तनपानातून मनाची घडण मुलांमध्ये होत असते. विकाररहित असलेलं मन आईची माया ममता हे प्रथम जाणवू लागतं. माया ममतेतून मोह निर्माण होतो. खरे तर त्याला इतर नात्याची ओळख होत असते ती त्यावेळेला. इथूनच द्वैताला सुरुवात होते. अद्वैत संपतं. मी आणि माझं, मी म्हणजे करता, अहंकार आणि माझं म्हणजे सकर्ता म्हणजे अभिमान. लक्षात घ्या, अहंकार आणि अभिमान या एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत. अहंकार झाला की अभिमान आलाच, अभिमान आलाच की अहंकारही झालाच. अहंकारात मी करता ही भावना असते. जे काही होत आहे ते मी करणारा आहे आणि हे जे आहे ते सर्व माझं आहे, माझ्यामुळेच हे सर्व आहे, असा तो अभिमान जागृत होतो. बरोबर ना? आणि इथेच देहबुद्धी जागृत होते. म्हणजे आपण काहीच करत नसून सुद्धा मी करतो ही अहंकाराची भावना तेथे होते आणि यातूनच पुढे उदयास येतात ते क्रोध, मोह, माया, मत्सर यासारखे षटविकार, जे बुद्धीला जवळ करून तिला भ्रमिष्ट करतात. माझं, तुझं ही विचारांची शृंखला त्यातूनच तयार करतात. म्हणजे एक लक्षात आलं असेल, सुप्तावस्थात असलेली मनाची ही अहंकाराची वृत्ती आपणच रुजवत असतो. म्हणजे मी कुणी नाही ही सात्विक वृत्ती मी कुणीतरी आहे या रजवृत्तीकडे झेपावत असते. अखेर मी सर्वस्वी करणारा आहे या तामसी वृत्तीकडे मनाला ती घेऊन जाते. म्हणूनच अहंकार असणं ही वाईट गोष्ट आहे. ही अहंकाराची एक बाजू झाली. आता पहा, हाच अहंकार मी कोणी नसून देहाकडून घेणारा कोणीतरी आहे हे जेव्हा एखाद्याला कळू लागतं तेव्हा अहंकाराचे स्वरूप सात्विक होऊन जातं.
मनाचं एक आहे बरं का, पाणी जसं वळवलं की वळतच, तसंच मनालाही जसं वळवावं तसं ते वळत असतं आणि हे काम बुद्धी करत असते. आपण जे खातो, पितो, पाहतो, ऐकतो या सर्वांचा परिणाम बुद्धी घडवण्यावरती होत असतो. सात्विक अन्न, सात्विक पाहणं, ऐकणं, वाचणं यातून सात्विक बोलणंही होतं. यातून बुद्धीची घडण होत असते. यालाच आपण विवेक बुद्धी म्हणतो. यामुळे मन ही सात्विकतेकडे वळणार असतं आणि मन चित्त स्थिरावतं, म्हणजे मनाची चंचलता इथे थांबते. पण तसे प्रयत्नपूर्वक केल्याशिवाय हे मात्र होत नाही, हे पूर्णपणे जाणून घ्या. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, अहंकार हा काही वाईट नाही, पण अहंकाराने पाहण्याचा दृष्टिकोन सात्विक असावा, म्हणजे तो वाईट नाही. ठीक आहे, आता इथंच थांबू. पुढच्या भागात भेटू एखादा दुसरा प्रश्न घेऊन. Gurudev दत्त.